नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक चार तर्कसंगती व अनुमान, यामध्ये उपघटक ब विश्लेषण किंवा घटना, व्यवसाय दोन. प्रश्न एक व दोन साठी सूचना. गणेश आणि प्रथमेश बुद्धिबळ खेळतात, रमेश आणि गणेश क्रिकेट खेळतात, प्रथमेश आणि रमेश कबड्डी खेळतात. तर प्रश्न नंबर एक, क्रिकेट आणि कबड्डी हे दोन्ही खेळ कोण खेळतो? विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या माहितीनुसार गणेश आणि प्रथमेश बुद्धिबळ खेळतात. बघा, बुद्धिबळामध्ये गणेश आणि प्रथमेश. त्यानंतर रमेश आणि गणेश क्रिकेट खेळतात. क्रिकेट कोण खेळतं? रमेश आणि गणेश. त्यानंतर प्रथमेश आणि रमेश कबड्डी खेळतात. बघा, प्रथमेश आणि रमेश कबड्डी खेळतात. तर प्रश्न नंबर एक आहे, क्रिकेट आणि कबड्डी हे दोन्ही खेळ कोण खेळतो? क्रिकेट आणि कबड्डी. बघा, क्रिकेट आणि कबड्डी कोण खेळतो? तर रमेश हा क्रिकेट पण खेळतो आणि रमेश हा कबड्डी पण खेळतो. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रमेश. प्रश्न नंबर दोन, गणेश कोणते खेळ खेळतो? मित्रांनो, आता या ठिकाणी जर बघितलं, गणेश बुद्धिबळमध्ये आहे आणि गणेश आहे क्रिकेटमध्ये. बुद्धिबळ आणि क्रिकेट असे दोन खेळ कोण खेळतो? तर गणेश. बुद्धिबळ व क्रिकेट म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न तीन ते पाच साठी सूचना. सारिकाला गणित व विज्ञान हे विषय आवडतात. मित्रांनो, सारिकाला बघा या ठिकाणी गणित आणि विज्ञान, गणित आणि विज्ञानमध्ये सारिका आहे. त्यानंतर माधुरीला इंग्रजी व गणित हे विषय आवडतात. आता माधुरीला इंग्रजी आणि गणित, बघा इंग्रजी आणि गणितामध्ये माधुरी दिसते. या ठिकाणी माधुरी आहे बघा इंग्रजी आणि गणितामध्ये. त्यानंतर मंजूला गणित विषय आवडतो. मंजूला गणित विषय, बघा गणितामध्ये आहे मंजू. कविताला विज्ञान व मराठी विषय आवडतात. आता कविता मराठीमध्ये आहे कविता आणि विज्ञानमध्ये सुद्धा आहे कविता. मराठीमध्ये कविता, विज्ञानमध्ये आहे कविता. तर खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. मित्रांनो, ही माहिती तयार केल्यानंतर आपल्याला तीन ते पाच या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. प्रश्न नंबर आहे तीन, गणित हा विषय कोणाला आवडत नाही? मित्रांनो, गणित विषय जर बघितला तर या ठिकाणी सारिकाला आवडतो, माधुरीला आवडतो, मंजूला आवडतो, कविताला गणित हा विषय आवडत नाही, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक कविता. बघा, गणित या विषयाच्या कॉलममध्ये कविता तुम्हाला दिसत नाही. प्रश्न नंबर चार, विज्ञान हा विषय कोणाला आवडतो? मित्रांनो, विज्ञान विषय जर बघितला सारिकाला आणि कविताला. बघा, सारिका आणि कविता पर्याय क्रमांक दोन, सारिकाला आणि कविताला विज्ञान हा विषय आवडतो, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. आणि त्यानंतर प्रश्न नंबर पाच, माधुरीला कोणता विषय आवडतो? मित्रांनो, माधुरीला जर बघितलं आपण गणित विषय आवडतो आणि इंग्रजी, गणित आणि इंग्रजी या दोन कॉलममध्ये आपल्याला माधुरी दिसते. मग आता या ठिकाणी पर्यायामध्ये गणित दिलेलं नाहीये, पर्यायामध्ये फक्त इंग्रजी आहे, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन इंग्रजी. प्रश्न सहा ते आठ साठी सूचना, पाच प्राण्यांच्या धावण्याच्या शर्यतीत हत्तीच्या मागे वाघ पळत होता. मित्रांनो, पाच प्राण्यांची धावण्याची शर्यत आहे, हत्तीच्या मागे वाघ. बघा या ठिकाणी हत्ती पुढे आहे आणि त्याच्या पाठीमागे आहे वाघ. आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो, हत्ती पुढे आणि त्याच्या पाठीमागे आहे वाघ. सशाच्या पुढे म्हणजे या ठिकाणी हे पद या ठिकाणी संपलं. सशाच्या पुढे घोडा पळत होता. बघा, सशाच्या पुढे घोडा, घोडा पुढे आहे, ससा मागे आहे, बरोबर. त्यानंतर हत्ती आणि ससा यांच्यामध्ये उंट आहे. बघा, हत्ती आणि ससा यांच्यामध्ये उंट आहे. आपण बघू शकतो हत्ती आणि ससा यांच्यामध्ये आहे उंट. तर मित्रांनो, हा क्रम या ठिकाणी आपल्या लक्षात आला असेल. वाघाच्या पुढे आहे हत्ती, हत्तीच्या पुढे आहे उंट, उंटाच्या पुढे ससा, सशाच्या पुढे घोडा. प्रश्न नंबर सहा, सर्वात शेवटी कोण पळत होता? मित्रांनो, सर्वात शेवटी आहे वाघ, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार वाघ. प्रश्न नंबर सात, सर्वांच्या मध्यभागी कोण पळत होता? मित्रांनो, सर्वांच्या मध्यभागी आहे उंट, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक उंट. प्रश्न नंबर आठ, सर्वात पुढे कोण पळत होता? मित्रांनो, सर्वात पुढे आहे घोडा, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक घोडा. प्रश्न नऊ व दहा साठी सूचना, विनोद, सचिन व राहुल क्रिकेट खेळतात. मित्रांनो, क्रिकेटमध्ये जर बघितलं आपण तर विनोद, सचिन आणि राहुल. त्यानंतर अजय, सचिन व विनोद फुटबॉल खेळतात. बघा, फुटबॉल कॉलममध्ये आहे अजय, सचिन आणि विनोद. आणि रॉबिन, सचिन व अजय हॉकी खेळतात. हॉकी कोण खेळतं? रॉबिन, सचिन आणि अजय हॉकी खेळतात. तर मित्रांनो, ही माहिती जर तुमच्या लक्षात आलेली असेल क्रिकेट, फुटबॉल आणि हॉकीची, तर यावरून प्रश्न नंबर नऊ, फक्त हॉकी खेळणारा कोण? मित्रांनो, फक्त हॉकी खेळणारा. आता या ठिकाणी हॉकी कॉलममध्ये आहे रॉबिन, सचिन आणि अजय. तर आता रॉबिन फक्त हॉकीमध्ये आहे, सचिन हा फुटबॉलमध्ये सुद्धा आहे आणि हॉकीमध्ये सुद्धा आहे.
अजय सुद्धा फुटबॉलमध्ये आहे आणि हॉकीमध्ये आहे. रॉबिन हा एकटा असा आहे जो फक्त हॉकी खेळतो. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रॉबिन. आणि सर्वात शेवटी प्रश्न नंबर दहा आहे, वरील तीनही खेळ खेळणारा कोण आहे? म्हणजे क्रिकेट पण खेळतो, फुटबॉल पण खेळतो आणि हॉकी पण खेळतो, असा कोणता खेळाडू आहे? तर मित्रांनो सचिन. बघा तीनही कॉलममध्ये सचिन दिसत आहे, क्रिकेट, फुटबॉल आणि हॉकीमध्ये सचिन आपल्याला दिसतोय. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, सचिन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर दोन संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.